वरुड शहरात महिलेच्या गळ्यातील 12 ग्रॅम सोन्याचे मंगळसूत्र चोरट्यांनी लुटले. सण असो किंवा लग्न, खंडेलवाल ज्वेलर्सचे आभूषण बनवतात प्रत्येक क्षण खास. आता खंडेलवाल ज्वेलर्सचे भव्य शोरूम सुरू झाले आहे केदार चौक, वरुड येथे. 100% शुद्ध हॉलमार्क असलेले सर्व प्रकारचे दागिने उपलब्ध. वरुड येथील अच्युत महाराज मंदिराजवळील घटना. दोन अज्ञात चोरट्यांविरुद्ध वरुड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. सावधान, वरुड शहरात 3 दिवसात दोन फिल्मी स्टाईलने लुटमारी. प्राप्त माहितीनुसार वरुड शहरातील रिंग रोड परिसरात एका वृद्ध महिलेला लक्ष्य करून अज्ञात दुचाकीस्वार लुटारूंनी 72,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र लुटून नेल्याची धक्कादायक घटना 19 जुलैच्या रात्रीच्या दरम्यान घडली आहे. वरुड शहरात 2 दिवसाआधी मात्र एका व्यापाऱ्याचे फिल्मी स्टाईलने 1.5 लाख घेऊन पळाले असताना आता एका महिलेचे देखील मंगळसूत्र लुटारूंनी लुटले असल्याने या दोन्ही घटनांमुळे संपूर्ण वरुड शहरात सध्या खळबळ उडाली आहे. याबाबत वरुड पोलिसांनी अज्ञात दोन लुटारूंविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलिसांनी युद्धपातळीवर या लुटारूंची शोध मोहीम सुरू केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 60 वर्षीय वृद्ध महिला या वरुड शहरातील रिंग रोड परिसरात राहत असून त्या 19 जुलै रोजी रात्री 9च्या सुमारास पायदळ भाजीपाला खरेदी करण्यास बाजाराकडे निघाल्या होत्या. त्या अच्युत महाराज मंदिराजवळ पोहोचताच अचानक काळ्या रंगाच्या दुचाकीवरून आलेल्या दोन अज्ञात लुटारूंनी त्यांच्या गळ्यातील सुमारे 12 ग्रॅम वजनाचे व 72,000 रुपये किमतीचे मंगळसूत्र जोरात ओढून लुटले आणि धूम स्टाईलने तेथून फरार झाले. या घटनेनंतर काही क्षणातच परिसरात एकच खळबळ उडाली. काही स्थानिकांनी मदतीसाठी धाव घेतली, मात्र लुटारू वेगात दुचाकीवर पळून गेले. याबाबत माहिती मिळताच वरुड पोलीस ठाण्याचे ठाणेदार अर्जुन ठोसरे हे तत्काळ आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. वरुड पोलिसांनी लुटारूंना पकडण्यासाठी सर्वत्र नाकेबंदी केली, मात्र नेहमीप्रमाणे लुटारू पोलिसांच्या हाती न सापडता फरार होण्यात यशस्वी ठरले. सध्या पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून सीसीटीव्ही फुटेज व इतर तांत्रिक पुरावे गोळा करण्याचे काम सुरू केले आहे. या प्रकरणी वरुड पोलिसांनी अज्ञात लुटारूंविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पुढील तपास युद्ध पातळीवर सुरू केला आहे. सध्या मागील 3 दिवसात वरुड शहरात अशा दोन घटना घडल्याने सध्या नागरिकांमध्ये मात्र या लुटारू चोरट्यांची भीती निर्माण झाली आहे. आता वरुड पोलीस या फिल्मी स्टाईलने लुटमारी करणाऱ्या भामटा लुटारूंना फिल्मी स्टाईलने पकडतात का, याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागले आहे. महिलेच्या घरात घुसून महिलेचा विनयभंग, 45 वर्षीय पुरुषाविरुद्ध वरुड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. महिलेच्या घरात घुसून परिचिताने 33 वर्षीय महिलेचा विनयभंग केला असल्याने तिने याबाबत पतीला माहिती दिली. दाम्पत्याने युवकाच्या घरी जाऊन विचारणा केली असता त्यांनी दोघांनाही शिवीगाळ करीत मारण्याची धमकी दिली. महिलेच्या या तक्रारीवरून वरुड पोलिसांनी मात्र त्या आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे व पुढील तपास वरुड पोलीस स्टेशन करीत आहे.
कर्जाला कंटाळून जरुडात शेतकऱ्याची गळफास लावून आत्महत्या. प्राप्त माहितीनुसार सरकारच्या कर्जमाफीच्या घोषणेवर कर्जाच्या बोजातून मुक्त होण्याचे स्वप्न पाहणारा जरुडीतील शेतकरी दिनेश भुते वयवर्ष 50 यांनी कर्जाला कंटाळून 19 जुलै शनिवारला पहाटेच्या सुमारास आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. एकीकडे सततची नापिकी, त्यात क्रांतीज्योती महिला सहकारी पतसंस्थेचे 2 लक्ष रुपये व स्टेट बँकेचे 2 लक्ष रुपयांच्या कर्जाची चिंता, तसेच मुलीच्या 12वी नंतरच्या शिक्षणाची जबाबदारी अशा अनेक अडचणीतून मार्ग काढत दिनेश व त्यांच्या पत्नीने उसनवारी करून मुलीला महाविद्यालयीन प्रवेश निश्चित केला होता. त्यात दिनेशच्या मुलाचा माध्यमिक शिक्षणाचा खर्च, शेतातील सततच्या नापिकीमुळे मोलमजुरी करून आपल्या वृद्ध आईवडिलांसह मुलाबाळांचा उदरनिर्वाह करणे सततच्या नापिकीमुळे त्यांना कठीण झाले होते. अशा सततच्या अडचणीचा सामना करून अखेर या कर्जाला कंटाळून त्यांनी आपली जीवनयात्रा 19 जुलैला म्हणजे शनिवारी आपल्या राहत्या घरी पहाटेच्या सुमारास गळफास लावून आत्महत्या करून संपवली आहे. त्यामुळे सध्या संपूर्ण जरूड गावात हळहळ व्यक्त केल्या जात आहे. आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या 9373347384 या WhatsApp क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या वरुड टुडे न्यूज या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.